आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी पुढचं काय नियोजन असणार आहे, आंदोलनाची दिशा नेमकी काय आहे, या संदर्भामध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी आदरणीय तुकाराम बाबा स्वतः उपस्थित आहेत. मी आदरणीय बाबांचं मनापासून स्वागत करतो. अगदी काही क्षणामध्ये सर्व विद्यार्थी जुळतील. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आंदोलनासंदर्भामध्ये सर्व माहिती मिळेल. हा व्हिडिओ थोडासा छोटा असणार आहे, परंतु या छोट्याशा व्हिडिओमध्ये बाबा सर्व माहिती देणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी ही माहिती अतिशय व्यवस्थित ऐकायची आहे आणि हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व जे आंदोलनाची अपडेट आहे, कशा पद्धतीने आंदोलन होणार आहे, त्याची भूमिका कशी असणार आहे, एकंदरीत रूपरेषा कशी असणार आहे, हे तुमच्या लक्षात येईल. बाबा नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि साहेब तुम्हाला देखील तुमच्या या यापामध्ये अगदी गोड बातमीच्या प्रतीक्षेत तुम्ही आहात आणि त्याच अनुषंगाने त्यातून पण देखील या मुलांच्यासाठी आपण दवाखान्यात आहात, आपली एक गोड बातमी सर्वांना मिळणार आहे आणि त्याच अनुषंगाने तुम्ही तिथं आहात आणि तिथून हा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह घेताय. खूप महत्वाची गोष्ट आहे. धन्यवाद आणि तुमच्याही मनातल्या इच्छा कामना पूर्ण हो. सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांना मनापासून नमस्कार करतो आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की गेली 2 ते 3 झालं सातत्यपूर्वक वेगवेगळे कमेंट्स, वेगवेगळे मुद्दे या अनुषंगाने येत आहेत. माझं कालच मान्य श्री माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीने मुंबईतली माहिती त्या ठिकाणची दिलेली आहे. अनेक मंडळींचं अनेक पद्धतीनं आंदोलनाची दिशा प्रत्येक ठिकाणी चालू आहे, ते चालत चालत राहणार आहे. पण मंगळवारचा विषय होता की मंगळवारी आपल्याला कॅबिनेटमध्ये आपला विषय येईल, पण माझ्या दृष्टिकोनातून तो कुठेही तिथे विषय येणार नव्हता. मी याच्या अगोदर देखील आपल्याला देखील साहेब मी सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने त्या पद्धतीने घडत आहे. तर माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की मी 1-2 दिवसामध्ये आजचा दिवस महाशिवरात्र संपल्यानंतर उद्या सकाळी मान्य श्री भरतशेठ गोगावले साहेबांना फोन लावतोय आणि मुंबईमध्ये मी जातोय आणि मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी पूर्ण वेळ तिथं थांबून माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटण्याचा 100% प्रयत्न करतोय. आणि जर का तर जर आणि तर जर समजा त्या ठिकाणी भेट नाही झाली किंवा काय नाही झालं तर तिथंच मी कुठल्याही पद्धतीचं विचार विनिमय आपल्याशी करणार नाहीये. कुठल्याही जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांच्याशी डिस्कस करणार नाहीये. जो निर्णय एक, कारण प्रत्येकाचे विचार करत गेलो तर फाटे खूप फुटत चाललेत. मी एक मान्य श्री खासदार साहेबांना विनंती केली आहे की आपण 4 तारखेची किंवा 3 तारखेची परवानगी आझाद मैदानची काढा, 100 लोकांची, त्या ठिकाणी तुम्ही ते आंदोलन कंटिन्यू ठेवा, काही अडचण नाही. पण रस्त्यावरची जी लढाई आहे ते तुकाराम महाराज आणि मुख्यमंत्री व कार्यपक्षांचे सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी लढण्यासाठी सक्षम असणार आहेत. तुम्ही तिथं सांगायचं आहे की तुकाराम महाराज असतील किंवा बाकीचे मंडळी असतील ते मुंबईच्या दिशेनं चालत यायला लागलेत आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये 20-25 हजार लोक, 40,000 लोक, 50,000 लोक त्या ठिकाणी चालत येतात. तर त्याची जी क्षमता आहे ते तुम्ही सांगा. अशा पद्धतीची एक भावनिक साध मान्य श्री हरिभाऊ राठोड साहेबांना, खासदार साहेबांना मी विनंती केलेली आहे आणि त्यांनी देखील खूप सकारात्मक दृष्टीतून त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने ते 100 लोकांची परवानगी तर ठीक आहे, 100 लोकांचं तर 100 लोक आहेत, पण माझा जो निर्णय आहे, उद्या 28 तारखेला काही लोकांची कमेंट येते की बाबा 28 तारखेला पुण्यातून मुंबईला निघणार आहेत. मला शक्य नाही आहे. उद्या 27 तारीख आहे, आज सुट्टी आहे, त्याची परवानगी काढायला लागणार आहे. मी मठामध्ये आहे, महाशिवरात्र उद्या एकादश सुटली जाईल, त्यानंतर मी पुण्याला जाईन किंवा मुंबईला जाईन, एक ठिकाण ठरवेन की तिथून आपल्याला किती वेळामध्ये मुंबईमध्ये पोहोचता येईल. राहिला प्रश्न, प्रत्येक जिल्ह्यातून मला लिस्ट पाहिजे. जोवरपर्यंत आपली लिस्ट येणार नाही, माझं महत्वाची गोष्ट आहे का, जोवरपर्यंत मी पुण्याला किंवा मुंबईला जाईपर्यंत आपली लिस्ट येणार नाही तोवरपर्यंत मला फायनल करणं फार कठीण आहे. त्यावेळेस मग जर कुणाचीच लिस्ट नाही आली तर मी सांगेन की मी मुंबईला चालत चाललोय. जर तुम्ही आला स्वागत आहे, आणि आपण नाही आला तर मग मला एकट्याच नियोजन करून मला मुंबईला चालत जावं लागेल. ही माझी भूमिका आहे.
बरं बाबा
एकदा मी डिक्लेअर केलं की परत माघार माझी नसणार आहे, हे माझं फायनल असणार आहे. बोला सर.
नाही बाबा, मुलं यायला तयार आहेत, फक्त एक तारीख साधारणतः किंवा 28 असेल, 29 असेल.
100% मी काय सांगतो सर, मुलं यायला तयार आहेत हेही मला माहिती आहे, सोडणार नाही हेही मला माहिती आहे, मला सोडून जाणार नाही तेही मला माहिती आहे, पण आकडेवारी तरी मला पाहिजे. आकडेवारी तरी पाहिजे ना.
तर मग आता तुम्ही असं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून तुमच्याकडे एक लिस्ट येणं अपेक्षित आहे तुम्हाला की किती जिल्ह्यामधून किती विद्यार्थी येणार.
साहेब, 1,00,000 मुलांचा असेल, 1,20,000 मुलांचा विषय असेल, माझ्यासोबत किती जण येणार आहेत याची मला जर आकडेवारी आली तर मी त्यांची जेवणाची व्यवस्था असेल किंवा बाकीचे कसं नियोजन असेल, पाण्याची व्यवस्था कशी असेल, ह्या गोष्टी मला एका दिवसात शक्य आहेत का हे तुम्ही पण बघा ना. एखादं लगीन कार्य करण्यासाठी 15-15 दिवस कार्ड छापून 12 लोकांची मिटिंग बोलली जाते, गाव गोळा केलं जातं, नातेवाईक गोळा केले जातात आणि त्या ठिकाणी डिस्कस केलं जातंय. आज 36 जिल्ह्याचा प्रश्न आहे, ही 288 तालुके आहेत, 36 जिल्हे, 288 तालुके, आणि त्यामधून उपनगर नगर हे वेगळंच आहे.
बरोबर.
मग मला सांगा साहेब, तेवढ्या मोठ्या नियोजनासाठी मला एक दिवस तुम्ही वेळ जर देणार तर माझी परिस्थिती काय होईल?
बरोबर बरोबर.
आणि राहिला प्रश्न,
नाही बाबा, आता काही बाबा मी तुम्हाला विचारू इच्छितो, काही मुलांनी बघ दिली की बाबा ग्रुपवर तारीख येत राहते, बाबा आज जात आहेत उद्या जात आहेत, तर म्हणजे कन्फर्म एक मुंबईला तुम्ही सांगा की बा 28 ला शक्य होते की नाही?
मी साहेब मी कन्फर्म सांगतो की माझी तारीख जी आहे उद्या 27 तारीख आहे. परवानगी किंवा बाकीच्या गोष्टी आता माननीय श्री हरिभाऊ राठोड साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी परवानगीचं तिथलं नेतृत्व हरिभाऊ राठोड साहेब आहेत, अनुप सर आहेत, त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ग्राउंडचं जे नेतृत्व आहे ते करतील.
हा
त्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करणार नाही. आम्ही त्यांना सपोर्ट करून त्यांच्या तिथं थांबा म्हटले तर आम्ही 100, 200, 1000 लोक असतील तर थांबू नका म्हणून सांगितलं. 100 लोकांपर्यंत मी परवानगी त्या ठिकाणी असणार आहे माझ्याकडे. तर माझं आपल्याला काय म्हणणं आहे, जर समजा आपली जर मुख्यमंत्री साहेबांची भेट होत असेल आणि तिथं जर चर्चा जर होत असेल तर आपल्याला आंदोलन करायची गरज नाहीये.
हा
हे बरोबर, आपण ते प्रयत्न करणं गरजेचं आहे. कोणाला त्रास होणे ही माफक अपेक्षा आहे, कारण अधिवेशन हे 3 तारखेला पहिल्या दिवशी 2 तासाच असणार आहे.
बरोबर.
त्या ठिकाणी सर्वांना श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे किंवा 2 तासानंतर ते सगळे लोक तिकडे होणार आहेत. मेन 4 तारखेला चालू होतंय. तर मी 2 तारखेबद्दल प्रयत्न करतो शेवटच्या क्षणापतूर, आणि शेवटच्या क्षणापतूर तुम्हाला माझी 3 तारीख पण असेल आणि 4 तारीख पण असेल, 3 किंवा 4 हे 2 तारीख तुम्ही डोक्यात धरून चला की आपण मुंबईच्या दिशेने असणार आहे, पण त्याच्या अगोदर मुळीच नाही.
म्हणजे 2 किंवा 3 तारखेच्या पूर्वी शक्य होणार नाही असं बाबा स्पष्ट सांगत आहेत.
आपण चालत जाण्याची जी तारीख आहे, कारण कोणाला त्रास होऊ नये, कारण आपण आता जर समजा 28ला निघालो तर शनिवार रविवार लागतोय, वाटत आपण कुठल्याही पद्धतीचा त्याचा आढावा घेतला जाणार नाही. आपण तिथं आंदोलन पण चालू असेल, विधान परिषदेमध्ये दंगा पण चालू असेल आणि आपण चालत पण असेल, दोन्ही तिन्ही गोष्टी एका टायमाला आपण करणार आहोत. जर समजा अधिवेशन 3 तारखेला चालू होते तर 3 तारखेला सकाळी आपण जागा सोडणार, 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये असणार, म्हणजे 3, 4, 5 2 दिवस तिथं मुंबईमध्ये असणार, काही हरकत नाही. पण त्या ठिकाणी तशी परिस्थिती पण असणार आपली. पण अगोदर 28 तारखेला निघणार, 1 तारखेला निघणार हे मुळीच नाही, कारण ज्या दिवशी आंदोलन चाललं तिथं त्याच्या अगोदर आपण भेट होते का ते पहिला प्रयत्न करतोय. जर भेट नाही झाली तर आपला हा निर्णय फायनल असेल.
अच्छा, म्हणजे आधी तुम्ही भेट घेण्याचा प्रयत्न करता, जर भेट नाही झाली तर मग हे कन्फर्म होईल अशा पद्धतीचं नियोजन.
कारण आतापर्यंत आपल्याला आश्वासन दिलं जात आहे की आपण 100% भेटणार भेटणार आणि त्या पद्धतीचं आपण नियोजन करतोय. मी आता देखील माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना प्रयत्न करतो, जर फोन लागला ते काय म्हणतात बघतो, आणि जर येस म्हणले तर मी उद्या सकाळपर्यंत निघालाय, आता जरी म्हणले तर मी आताही निघायला तयार आहे.
ओके गुरु, ओके ओके,
मी लावून बघू फोन.
चालेल ना बाबा, तुम्हाला जसं योग्य वाटेल. आता या ठिकाणी बाबा भरतशेठ गोगावले यांना फोन लावत आहेत. बाबांची नेमकी भूमिका काय आहे? बाबांनी असं सांगितलेलं आहे की प्रशिक्षणार्थ्यांनी आपली कोणत्या जिल्ह्यामधून किती विद्यार्थी सोबत येणार आहेत याची माहिती बाबांना द्यावी. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की बाबा असं म्हणत आहेत की कोणत्या जिल्ह्यामधून भरत शेठ गोगावले यांना फोन लावलेला आहे. बघा, भरत शेठ गोगावले यांना बाबांनी फोन लावलेला आहे. फोन उचलतात.
हा नमस्ते माऊली.
तुमचं काम मार्गी लावलं.
लावले का?
हा, मग त्यांचा देतो ना, 2 दिवसात ऑर्डर काढतोय आम्ही.
ऑर्डर निघते 2 दिवसामध्ये.
हो, एक आता हे मुदतवाढ घेतली 6 महिन्याची.
6 महिने मुदत घेतली. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद, खूप आभार आहे. हॅलो
जायला आहे का रस्ता?
हॅलो, हा बोला.
हा, मग ते आम्ही घेतला परवा मग विषय मंत्रिमंडळात आणि फायनल केला.
हा,
आता सध्या 5-6 महिन्याची मुदतवाढ देत आहे.
धन्यवाद, खूप आभारी आहे साहेब, खूप आभारी आहे.
हा, आणि ते तुम्हाला एक 2-3 दिवसात ते आम्ही ऑर्डर काढून हे करतो.
आम्ही बघायला फोन. ठीक आहे सर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद, खूप मनापासून आभारी आहे साहेब. हो.
या ठिकाणी अभिनंदनाची बातमी आहे.
हॅलो साहेब, एक आनंदाची बातमी ह्या ठिकाणी आता मिळते.
बाबा तुम्ही सांगा, तुम्ही सांगा बाबा.
एक आनंदाची बातमी मिळते, आपल्याला ऑर्डर मिळालेली आहे. 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला 100% माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी एक समाधानकारक या ठिकाणी निर्णय दिसतोय. एक आनंदाचं वातावरण तुमच्या सगळ्यामध्ये असणार आहे आणि सगळ्याला तुम्ही म्हणजे मी रेकॉर्डिंग पण तुम्हाला पाठवून देतो आणि आनंदाची बातमी तुमच्या माध्यमातून ह्या ठिकाणी दिसते. पूर्ण महाराष्ट्रातल्या 1,25,000 विद्यार्थ्यांसाठी जी आशेची गोष्ट आहे की 2 ऑर्डर ते 6 महिन्यासाठी म्हणजे वाढीव करतात आणि त्यासाठी देखील त्यांचं खूप खूप अभिनंदन असणार आहे. 100% साहेब पॉझिटिव्ह निर्णय ह्या ठिकाणी लागतोय. कुठेतरी तुमच्या चेहऱ्यावरती आशा दिसते, माझ्या चेहऱ्यावरती आशा दिसते. बाबा तुम्ही खूप खूप आभार. हे शेवटचा गुलाल आपला झाला बाबा. एक वेगळं समीकरण ह्या ठिकाणी दिसतंय. एक महाशिवरात्रीचा एक आनंद, देवाला आपण मागणी मागितली होती त्या पद्धतीची भूमिका आज एक कॅबिनेट मंत्री आज आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगतोय. एक मोठी आनंदाची बातमी साहेब आज या ठिकाणी दिसते. खूप समाधान आहे मी, खूप समाधान आहे. काय प्रक्रिया तुमची पहिली ते सांगा आता. तुमची 1,25,000 विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, आपण सातत्यपूर्वक सांगत होतो. मला 100% गॅरंटी आहे, जे सातत्यपूर्वक तुमच्या डोळ्यामध्ये पाणी दिसते साहेब, आणि खरोखरच तुम्ही ज्या तळमळीने मांडलात तेवढ्या तळमळीची व्यथा आज माननीय कुठेतरी मी तुम्हाला सांगत होतो, मुलांना ती वेळ येणार नाही. संतांच्या पायावरती विश्वास ठेवला, राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न गाडगे बाबावरती विश्वास ठेवा, 100% कुठेतरी यश प्राप्त होतंय. आणि पुन्हा एक वेळ मी तुम्हाला सांगतो की आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे आणि त्याचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला 2 मिनिटात पाठवतोय. बोला साहेब.
मला टाका, मी गुरुजनला टाकतो आधी.
100% टाकतोय सर, 100% टाकतोय आणि खूप समाधानकारक रेकॉर्डिंग आहे. अगदी आनंदाचं वातावरण आहे. आणि गुरुजन चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं की एक दिवस असा असेल की मी डायरेक्ट तुम्हाला बोलणं तुमच्या चॅनलवरती दाखवेन आणि ते सत्य आज होतंय. हे बी तितकंच सत्य आहे 100% अगदी. आणि महाशिवरात्रीचे एक आनंदमय वातावरणामध्ये सर्व मुलांना खूप आनंदाची बातमी आहे. आंदोलन करायला लागणार नाही हे वारंवार मी सांगत होतो, पायी चालत जायला लागणार नाही हे वारंवार सांगत होतो आणि ते कुठंतरी 100% बाबा तुमचं काम मार्गस्थ लागलेलं आहे. अशा पद्धतीचं भूमिका ह्या ठिकाणी पुन्हा एक वेळ मी आपल्याला रेकॉर्डिंग दाखवतो आणि मी पण ऐकतो, मी पण रेकॉर्डिंग त्यांचं केलेलं आहे आणि ते रेकॉर्डिंग तुम्हाला मी आता ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. एकच मिनिट चालू राहू दे साहेब.
मार्गी लावलं.
लावले का?
हा, मग ते आता देतात ना 2 दिवसात ऑर्डर काढतोय.
ऑर्डर निघते 2 दिवसामध्ये?
हो, एक आता हे मुदतवाढ घेतली 6 महिन्याची.
6 महिने. हॅलो
गाल आहे का रस्ता?
हॅलो बाबा, खूप खूप बाबा.
हा, मग घेतलं परवा मग.
साहेब, खूप एक वेगळं समीकरण एका तासामध्ये, एका मिनिटामध्ये झालं. तुम्ही विचार देखील करू शकणार नाही. सर्वांचं खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. मी हे रेकॉर्डिंग 2 मिनिटात पाठवतोय आणि एक आनंदमय वातावरणामध्ये हा सगळा विषय आणि कुठेतरी पॉझिटिव्ह एक समीकरण त्या ठिकाणचं होतंय असं या मला दिसतंय.
मला मला पाठवा बाबा एकदा.
बोला.
दवाखान्यात आहे.
दवाखान्यामध्ये आहे. खूप छान. हॅलो. हा, हो, झालं बोलणं, शेठचं बोलणं झालं आत्ताशी आणि शेठनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे. 2 दिवसामध्ये आपली मुदतवाढ होते असं सांगितलेलं आहे. तुम्हाला भेटले का शेठ? हो का? मी महाडमध्ये पण आपण एक फिल्डिंग लावून ठेवली होती की बाबा भरत शेठ साहेबांना आपण भेटले पाहिजे. तिथं कार्यकर्ते आपले तिथं होते. त्यांचा आता फोन आलेला आहे की बाबांना निरोप द्या, बाबांचं काम झालेलं आहे. अशा पद्धतीचा निरोप आता इथं फोन येतोय. हॅलो, बोला दादा, काय म्हणणं आहे आपलं? हा,
बाबांना लगेच फोन करणार त्या विषयाबद्दल. त्यांनी आम्हाला धावते धावते म्हणजे सांगितलं, म्हणजे ते आता तहसीलदारांची भेट द्यायला आलो तितक्यात आम्ही विषय सांगितलं.
ठीक आहे, ठीक, ओके, धन्यवाद सर, धन्यवाद. बरं, फोन करतो मी लाईव्ह मध्ये. काय सांगाल तुम्ही आता सांगा.
आता काय नाही बाबा, दवाखान्यात हो. एक एक आनंदाची बातमी भेटली, दुसरी पण भेटून जाईल आता.
भेटून जाईल. मी तुम्हाला सांगितलंय, शंकर भगवान तुमच्या घरी येतील, काय काळजी करू. एक आनंदाची बातमी या ठिकाणी आहे आणि गुरुजन चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस काहीतरी दाखवतील असं नाही, तर सत्य दाखवतील हे त्या माध्यमातून पुन्हा एक वेळ सिद्ध झाले. आणि लाईव्ह मध्ये मी फोन लावला आणि लाईव्ह बातमी त्या ठिकाणी जी चांगली भेटलेली आहे, एक समाधानकारक बातमी भेटलेली आहे. मी तुम्हाला सांगत होतो, माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहेत, त्यांच्या संपर्कामध्ये मी आहे सातत्यपूर्वक. खूप चांगल्या पद्धतीचा एक निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे साहेब, खूप चांगल्या पद्धतीने.
बाबा मला एक सांगा, मी एक विनंती करतो की आपण म्हणजे GR ची वाट बघूयात की सांगायचं सर्वांना?
2 दिवस 2 दिवस त्यांनी टाइम दिलाय, 2 दिवसात ते GR काढतो म्हणून सांगितले, पण तरी देखील हे तुकाराम महाराज मुंबईमध्ये असणार आहे.
मग आता मी मुलांना तसं सांगू, कारण की ते आता रेकॉर्डिंग तर आहेच आपल्याकडे भरत शेठ गोगावले साहेबांची.
रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे, पॉझिटिव्ह आहे. स्टार्टिंग पासून तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या चॅनलवरती रेकॉर्डिंग आहे, ते तुम्ही व्हायरल करू शकताय. मी माझं रेकॉर्डिंग तुम्हाला देणं एका मंत्री महोदय ते बरोबर नाहीये, त्यामुळे मी स्वतः मुंबईला जातो. उद्याच्याला थांबत नाहीये, तुम्ही थांबा म्हणलं तरी थांबत नाही. उद्या मी तिथे मुंबईला माननीय श्री भरत गोगावले साहेबांच्याकडे जाऊन त्यांची स्वतः त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन तिथून त्यांना डिक्लेरेशन करायला होतो.
चालेल बाबा.
धन्यवाद. बाकी
आता काही शब्द नाहीत माझ्याकडे, आता पोट भरलं माझं.
हा साहेब,
शब्द नाही माझ्याकडे आता, माझं पोट भरलं सध्या. <laughs>
पोट भरलं. एक आनंदाचं वातावरण माझ्याही मनामध्ये आहे आणि खरोखर त्यांनी ज्या उत्साहाने सांगितलं ना की त्यामध्ये कुठेही माघार नाही. तो शब्द खूप गरजेचा होता. एक कॅबिनेट मंत्री एकीकडं मंगल प्रभात लोढा यांनी कागद हातात घेतला नाही, कागद हातात घेतला नाही. आणि एकीकडं माननीय श्री कॅबिनेट मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं जे मंत्रिमंडळ आहे, जे त्यामध्ये कार्य करणारी मंडळी आहेत, त्या सर्वांच्याकडे जर बघितलं, त्या सर्वांच्याकडे जर उत्साह बघितला तर त्यांनी एका मिनिटात फोन उचलला आणि फोनवरती रिप्लाय पण एवढा सुंदर दिला की तो अप्रतिम आहे. 1,25,000 विद्यार्थ्यांचा जो प्रश्न होता, जे रस्त्यावरती रडत होते, मी अनेक ताईसांना सांगत होतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, 100% आपलं काम होईल. आणि ते देखील सांगत होते की बाबा आमचा तुमच्यावरती खूप विश्वास आहे, माझ्यापेक्षा बागडेबाबावरती विश्वास ठेवा, तुम्ही बागडेबाबाचे शिष्य होणार आहात. आणि येणाऱ्या काळामध्ये तुकाराम बीजला मोठ्या संख्येनं 16 तारखेला तुकाराम बीज आहे मठावरती, तुम्ही सगळे मोठ्या संख्येनं ह्या ठिकाणी उपस्थित राहाल अशी अपेक्षा ह्या ठिकाणी व्यक्त करतो. तुकाराम बीजला मी अजून थोडा वेळ, मला वाटतंय अजून थोडा वेळ होशमध्ये येणार नाही आहे, कारण 100% एक आनंद वेगळा दिसतोय, कारण खूप खूप थकलोय आपण, त्याबाबत खूप बोललोय.
मी तर <laughs> गुलाल आपला, गुलाल उधळला केला
गुलाल आपला 100% गुलाल आपलाच आहे, तो आनंद आपण 100% करू.
बाबा. लई शिव्या खाल्ल्या मी तुम्हाला सांगतो, लई लई जणांनी शिव्या घातल्या मला पण.
मी तुम्हाला सांगितलं सर की तुमच्या चॅनलवरून ही बातमी जाते, तितके सत्य आहे, तुमच्या चॅनलवरून जाते हे तितकं सत्य आहे. मी तुम्हाला सांगितलं तर जर मी गेलो तर 100% तुमच्या चांगली बातमी जी आहे ते तुमच्या चॅनलवर देणार. मी तुम्हाला 15 दिवसापाठीमागे शब्द दिला होता, तुम्हाला आठवत असेल तर बघा, मी सर तुमच्या चॅनलवरती असेल, तुमचं काम झालं, काही काळजी करू नका, अशी बातमी तुम्हाला असेल. आणि त्याचं जिवंत उदाहरण आज मी तुम्हाला दाखवले. उद्या पुढचं जिवंत उदाहरण उद्या देखील मी आपल्या चॅनलवरून डायरेक्ट सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला दाखवण्यासाठी 100% प्रयत्न करेन. जमलं तर सकाळपारीच मी न फोन करता इथून मुंबईकडे निघेन, 100% निघेन. उद्या मी मुंबईला निघत आहे, आज डिक्लरेशन करा.
बरोबर
उद्याच्याला दुपारी 2 वाजता मी मुंबईला वरून मुंबईसाठी मी रवाना होतो.
बरं बाबा, चालेल चालेल.
ठीक आहे,
आपण मी तुम्हाला थोड्या वेळात पुन्हा फोन करतो, मग पुन्हा करूयात आपण.
काही अडचण नाही. आनंद घ्या आणि फोनवर बोलत राहा. धन्यवाद. गुलाल आपलाच आहे असा मेसेज टाका, गुरुजन चॅनल वरती टाका, गुलाल आपलाच आहे.
येस येस बाबा, येस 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 बाबा, येस बाबा,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांना नमस्कार आणि फोन करा.
yes yes
yes.
yes yes.